हॅलो फ्रेंड, Vijayshrivlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी, वहिनी, मुलं बाहेर आलो जरा फिरायला. तर आज आलो होतो आम्ही दादरला शिवाजी पार्कला. तर आत्ताच थोडा वेळच वेळ झाला येऊन आणि ब्लॉगला आत्ताच सुरुवात केली, कारण झालं असं की आम्ही तिथून बसमधून उतरलो आणि त्याच्यानंतर मुलांच्या हाताला वगैरे पकडायचं आणि हे नाही आहेत, कारण ह्यांच्या मागे आता सध्या थोडंसं इलेक्शनचा राडा चालू आहे, त्याच्यामुळे ह्यांना टाईमच नाही. त्याच्यामुळे म्हटलं की आता चला आपण जाऊन फिरून येऊया मस्तपैकी. तर आता झालं म्हणजे अर्धा तास झालं येऊन, तिकडे थोडंसं थांबलो आणि आता परत आम्ही इकडे आलो. तर ह्या वहिनी बाई आमच्या इकडे बसलेल्या आहेत, तनिष्का इकडे बसलेली आहे आणि पोरं जे आहेत ना तर ते पुढे बसले आहेत तिकडे.
सगळे टीम मरून राहिलेत ना आम्ही बघा
का?
नक्की.
पक्षी टीम बनवून
हां हां, कुठं दिसायले तुला पक्षी? तुला पक्षी दिसायले, टीम बनवून चाललेले. तर आरोही इकडे, आरोहीला मुलांना आणणारच नव्हते, पण वहिनी बोलले की चला घ्या म्हणून, आणि मग तसेच आणले. चला म्हटलं आता असंच आहे तसंच. वहिनी बाई बाई. तर देवांश, दिव्या, तन्मय, आरोही आ.
तिथे जायचं त्याच्या खाली.
हो जायचं, हां जायचं. आम्हाला तिकडे जायचंय खाली. आता आम्ही ह्या साईडने आलो तरी पण तिकडे खाली जायचंय. चला जाऊया खाली. चल. भारी आहे बघ. छान वाटते इथे एकदम, हवा वगैरे थंड थंड चालू आहे.
थंड वाटायला.
आहे ना, छान वाटेल.
आपण इथे मम्मा इथे जायचं. मम्मा भिजायला जायचं. पाय भिजवायला.
नाही.
फक्त पाय.
कसली थंड हवा येईल इकडे, है ना?
बुड्डा कुठे आहे मामी? बुड्डा खायचं. हा? बुड्डा खायचं कुठे?
कसला बुड्डा? म्हाताऱ्याला खाते का?
अगं असला.
हे बघ, तिकडे ना पाण्यात जातात, पण मला तर भीतीच वाटते पाण्यात जायची.
घोडे बघ. घोड्यात बसायचं.
हो, बस झालं.
मामी, आपण दोघं बसायचं. बघ, जम्पिंग जम्प. एकदा कसं ग पिंकी मावशी आणि मी बसलेलो.
चला, खाली जाऊ आता तिकडे.
थंडी हवा. Jumping jumping. मामी.
इथून बंद आहे, इकडून या. ह्या साईडने बंद आहे म्हणून या साईडने जायचं चाललं.
मामी, हा काही पुढं पुढं जायला लागलं.
पुढं नको जा. तिकडे आम्ही खाली आणि पाण्यात एक मुलगा एवढा पवायला आहे. बापरे. दाखवतो तुम्हाला, पाण्यात पवायला लागलाय तो. हे बघा, हा दिसेल का समोर समोर? तिथे पाण्यात पवायला लागलाय तो.
यायला तरी का?
ए, खेळा.
घाण आहे काहीतरी.
हा, ए, तिकडे जा, पाण्यात नका, पाण्यात नको.
गोल गोल.
ना हो.
जम्पिंग जॅकमध्ये.
वैभवशाली दादर.
वैभव मामाचं नाव आहे.
काय? वहिनी मॅडमचा मी फोटो काढते. ए, जा तुम्ही पण फोटो काढायला जा. जाऊन आले, पण मी शूट करायचंच विसरली.
नाही केलं.
नाही ना, फोटो काढला फक्त. जाऊ एकदा. हो का, चालेल. मी अजूनपर्यंत गेली ना, मला भीती वाटते पाणी. नको नको, तुम्हीच जा.
अगं चल, अगं चल.
जावा जावा. चल. ए दिव्या, पळू नको. चला बघा, गेल्यात देवांश, दिव्या आणि हे वहिनी गेल्यात. हा. कसला समुद्र आहे बापरे. मला खरंच पाण्याची भीती वाटते म्हणून मी जास्त जात नाही.
फोटो पण काढते. या या, का थांबायचंय? बाई पाणी, बापरे. वहिनी मॅडम पर्स घेऊन आरू आणि हा तन्मय. तन्मयच्या तोंडावर 12 वाजलेले आहेत का? काय हो, या या या, नको नको या. अहो नका पुढे जाऊ, या इकडं.
तर लय मोठं प्रेशर आलं, पॅन्ट भिजली.
भिजली का पॅन्ट? भिजली का? दिव्या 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 पॅन्ट कशी पकडून चालायली. <laughs>
लय मजा आली.
हे आधी नाही म्हणले, मला पळतच आली पाठून.
भारी वाटतंय.
भारी वाटतंय का?
हो.
कसं वाटतंय? हा भारी वाटलंय समुद्रात जाऊन पाण्यात भिजून आलं. मी आजपर्यंत गेले ना, मला लय भीती वाटते पाण्याची, म्हणून मी कधीच जात नाही.
भिजलात का?
होय, मी कधीच गेलेलं नाही अजून पाण्यात.
भारी वाटतंय व. चला की जाऊ.
काय माहित, नको आता तर नकोच रात्रीच.
मम्मा. पोरगी तर खाली पडली.
त्या का ती कशी दिसते.
हो हा,
तिला सुद्धा आली.
आला की कसं नाही.
कसं वाटलं त्यावेळेस मग पाण्यात जाऊन?
भारी वाटलं.
भारी वाटलं. दिवड्या कुठे गेली दिवड्या? कसं वाटलं पाण्यात?
भारी वाटतंय व.
असं दुपारी यायला पाहिजे, दुपारी
तिकडे
दुपारी यायला पाहिजे ना.
आता सुद्धा किती भारी वाटतंय.
थांबा, असं फोटो काढू. काढलं.
बघ तिथं पोरगं दमून पडलंय का?
तनिष्का, तनिष्का कसं वाटतंय?
दुपारी दुपारी हे आला असतं किती चांगलं होतं. बसूनच फोटो काढले असते पाण्यामध्ये असं
<laughs> कशापासून काढलं असतं?
कचरा नसला होता पडला.
असे बसून बसून फोटो काढले असते पाण्यात.
नाही, खरंच छान वाटतंय आणि म्हणजे मस्त वाटतं आणि एकदम असं सुकून वाटतंय, माहिती आहे का? लय भारी वाटतंय.
मम्मा रील बनवलं.
हा हा हम्म हम्म. तिकडच हे पाणी नको जाऊ चिखलात.
आता खाली बी मम्मी पाणी असते का?
चला आता आम्ही ना वडापाव खातो, वडापाव.
हाय तनू. हे पलीकडे सरका जरा वहिनी. इकडे पलीकडे. हां. आलेला आहे आणि इकडे तन्मयचा पण आलेला आहे आणि इकडे सगळ्यांनी आता खा मॅडम.
अरे.
आलोच स्वामींच्या मठामध्ये इथे दादरला. तुम्हाला तर माहीतच आहे, मीच नेहमीच येते, पण आता इथूनच चाललो होतो तर मग स्वामींच्या म्हटलं दर्शन घेऊन जाऊया स्वामींचं. लाईन तर भरपूर दिसायली.
गर्दी तर लई आहे.
खूप गर्दी आहे. आलो तर आम्ही आता स्वामींच्या इथून आणि तिथून एक शिवलीला अमृत घेतलं, टाकलं आता वहिनीच्या बॅगमध्ये. आता इथून बसकडे निघालो, बस पकडायची आणि आता डायरेक्ट घरी जायचं, कारण लय थकले चलून चलून चलून.
मम्मी बोलले.
आता असं एका जागेवर बसावंसं वाटायलंय, पण आत्ता नाही, थोड्या वेळाने.